सबसे बडा रूपैय्या हा पैशाचं महत्त्व सांगणारा, महमूद यांची निर्मिती असणारा आणि एस रामनाथन यांचं दिग्दर्शन असलेला एक सुंदर असं कथानक असलेला आणि छान गाणी असलेला चित्रपट, जो 1976 साली 31 मार्चला प्रदर्शित झाला. म्हणजे यंदा त्याला 48 वर्ष पूर्ण होत आहेत. अगदी लहानपणी मी हा चित्रपट बघितला होता आणि यातली गाणी माझ्या खास करून अगदी लक्षात राहिली होती. महमूद यांनीच गायलेलं सबसे बडा रूपैय्या हे शीर्षक गीत, त्याचप्रमाणे किशोरदांच्या भन्नाट आवाजातलं दर्या किनारी एक बंगला ग पोरी हे गाणं त्यावेळी प्रचंड गाजले होते. विनोद मेहरा, मौसमी चटर्जी हे यामध्ये प्रमुख भूमिकांमध्ये होते, तर फरीदा जलाल या गाजलेल्या दर्या किनारी एक बंगला गो पोरी या गाण्यामध्ये दिसल्या होत्या. छान अशी भट्टी या चित्रपटाची जमलेली होती.